नमस्कार.
नमस्कार.
आज आपण बोलणार आहोत स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या माझी जन्मठेप या पुस्तकाबद्दल.
नमस्कार.
हे पुस्तक म्हणजे अ, फक्त आठवणी नाहीत खरं तर.
नाही, मुळीच नाही.
हां, तर अंदमानच्या सेल्युलर जेलमधला दहा वर्षांचा तो भयान अनुभव आहे. प्रत्यक्ष साक्षीदार आहे हे पुस्तक.
अगदी. आणि आपल्यासाठी मुख्य स्रोत हे पुस्तकच आहे, जे सावरकरांनी तिथे असतानाच म्हणजे गुप्तपणे लिहिलं होतं.
हो.
आणि साधारणपणे एकोणीसशे सत्तावीसच्या आसपास ते प्रकाशित झालं.
बरोबर. तर आज आपण याच स्रोताच्या आधारे अंदमानमधील त्या जीवनाचे काही महत्वाचे पैलू, सावरकरांचे अनुभव आणि काय शिकायला मिळतं यातून हे जरा समजून घेऊया.
नक्कीच. म्हणजे सेल्युलर जेलमधली ती क्रूरता असेल, राजकीय कैद्यांची काय स्थिती होती आणि अर्थातच सावरकरांची ती प्रचंड इच्छाशक्ती, यावरच आपलं बोलणं केंद्रित राहील.
हो. तर मग सुरुवात करूया. अंदमानला पोचल्यावर काय पाहिलं त्यांनी? पुस्तकात काय वर्णन आहे?
हो हो पुस्तकातलं वर्णन आपल्याला थेट त्या अनुभवांमध्ये घेऊन जातं. म्हणजे नुसती माहिती नाहीये ती.
हम्म.
त्या भावना, तो संघर्ष, त्याचं प्रत्यक्ष दर्शन घडतं. तुरुंग प्रशासनाची क्रूरता, कैद्यांची अवस्था म्हणजे अगदी भयावह.
जसं की काय काय सहन करावं लागायचं?
अम, कोलू ओढणं हे तर होतंच.
अच्छा.
मग ते अपुरं अन्न, सततची मारहाण, शिवीगाळ, हे सगळं वाचताना सुद्धा अंगावर काटा येतो.
खरंय. आणि या सगळ्या शारीरिक छळाच्या पलीकडे जाऊन मला वाटतं ती एकल कोठडीतली जी शिक्षा होती, सॉलिटरी कन्फाइनमेंट, तो अनुभव जास्त महत्वाचा आहे, कारण तिथे माणसाचा खरा कस लागतो.
हां. अगदी बरोबर. इतक्या टोकाच्या एकाकीपणात स्वतःला टिकवून ठेवणं हे सोपं नाही.
कसं साधलं असेल त्यांनी?
इथेच त्यांच्या मानसिक कणखरतेचं महत्त्व दिसतं. सावरकरांनी पुस्तकात लिहिलंय की ध्यान आणि मनातल्या मनात वाचन, यातून त्यांनी स्वतःला स्थिर ठेवलं.
अच्छा.
म्हणजे बाहेरची परिस्थिती कितीही वाईट असो, आतलं स्वातंत्र्य जपण्याचा हा एक प्रकारे प्रयत्न होता.
हम्म. तर स्वातंत्र्य जपण्याची ती एक जबरदस्त धडपड होती.
नक्कीच. आणि हे फक्त स्वतःपुरतं नव्हतं, बरोबर? म्हणजे पुस्तकात इतर राजकीय कैद्यांबद्दल पण उल्लेख आहेत.
हो हो निश्चितच.
त्यांच्याबद्दल काय वेगळं चित्र दिसतं? त्यांच्या आपापसातले संबंध कसे होते?
हं.
मानसिकता काय होती?
सावरकरांनी इतर कैद्यांच्या देशभक्तीचं, त्यांच्या धैर्याचं खूप वर्णन केलंय. फाशीला सामोरे जातानाही न डगमगणारे सहकारी होते तिथे.
हम्म आणि एक विशेष गोष्ट म्हणजे ब्रिटिश अधिकारी सतत प्रयत्न करायचे हिंदू, मुस्लिम, शीख कैद्यांमध्ये फूट पाडायचा.
अच्छा.
पण अनेकदा हे कैदी एकोप्यानं राहिले. संकटात माणूस म्हणून एकत्र येण्याची ती वृत्ती तिथे दिसत होती आणि ती अर्थातच स्वातंत्र्य लढ्याच्या मोठ्या पटावर खूप महत्वाची ठरते.
पण या तुरुंगवासात फक्त सहनशीलता आणि धैर्यच नव्हतं, काहीसे म्हणजे वादाग्रस्त म्हणता येतील असे पैलू पण होते, जसं की माफीचे अर्ज.
हं. हो.
त्याबद्दल पुस्तकात काय भूमिका मांडली आहे?
हो, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. पुस्तकातल्या मांडणीनुसार सावरकरांचा विचार असा होता की तुरुंगात निष्क्रिय पडून राहण्यापेक्षा बाहेर पडून प्रत्यक्ष कृती करणं हे देशासाठी जास्त उपयुक्त ठरेल.
अच्छा.
अर्थात इथे हे स्पष्ट करणं खूप महत्वाचं आहे की आपण फक्त पुस्तकात मांडलेली त्यांची बाजू सांगतो आहोत.
बरोबर.
इतिहासकारांमध्ये या अर्जांच्या हेतूवर, त्याच्या परिणामांवर वेगळी मतं आहेत. त्यावर अभ्यासपूर्ण चर्चा आजही सुरू आहे.
हो, म्हणजे आपला उद्देश फक्त या स्रोतात काय आहे ते श्रोत्यांपर्यंत पोचवणं आहे.
अगदी.
आंतरराष्ट्रीय घडामोडींचा पण काही परिणाम होत होता का? जसं पहिलं महायुद्ध झालं.
हो, त्याचा उल्लेख आहे पुस्तकात. कैद्यांच्या मानसिकतेवर आणि त्यांच्या सुटकेच्या आशांवर त्याचा परिणाम होत होता असं दिसून येतं.
हं.
पण या सगळ्या तपशिलांच्या पलीकडे जर बघितलं तर पुस्तकाचा गाभा काय आहे, तो म्हणजे सावरकरांचा तो जबरदस्त आशावाद आणि देशाप्रतीची निष्ठा.
बरोबर.
अत्यंत नकारात्मक परिस्थितीतही त्यांनी भविष्याकडे सकारात्मकतेने पाहिलं.
तर एकूणच माझी जन्मठेप हे पुस्तक म्हणजे अंदमानच्या तुरुंगातील छळाचं वर्णन तर आहेच, पण त्याहीपेक्षा जास्त ते मानवी इच्छाशक्तीची, प्रचंड आशावादाची आणि अतूट देशभक्तीची कहाणी आहे.
अगदी. स्वातंत्र्य लढ्याच्या एका महत्वाच्या पण कदाचित कमी चर्चेला गेलेल्या पर्वावर हे पुस्तक प्रकाश टाकतं.
आणि हे सगळं ऐकल्यावर किंवा वाचल्यावर मनात एक विचार नक्की येतो की जेव्हा आपण इतक्या टोकाच्या शारीरिक आणि मानसिक अत्याचारांचे प्रत्यक्ष अनुभव समजून घेतो, तेव्हा आज आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालंय आहे त्याचं मोल आणि ते मिळवण्यासाठी आपल्या पूर्वजांनी काय सोसलंय याकडे अधिक गांभीर्याने पाहण्याची गरज वाटत नाही का?
हो. हो. बरोबर. यावर खरंच विचार.